चार. उपनिषदे आणि त्यांची शिकवण. उपनिषदांना देखील वैदिक वाङ्मयाचा एक भाग समजण्यात येते. उपनिषदे वेदांचा भाग नव्हते, ते श्रुतिबाह्य आहेत. असे असूनही उपनिषदे धार्मिक वाङ्मयाचाच एक भाग झालेली आहेत. उपनिषदांची संख्या बरीच मोठी आहे. त्या त्यातील काही महत्वाची आहेत, काही महत्वाची नाहीत. त्यापैकी काही उपनिषदे उपनिषदे वैदिक सिद्धांताविरुद्ध आणि ब्राह्मण पुरोहितांच्या विरुद्ध असल्याबद्दल गणली जात. वैदिक अभ्यास म्हणजे अज्ञान व अविद्या यांचा अभ्यास होय, याविषयी त्या सर्वांचे एकमत होते. वेद आणि वैदिक शास्त्रे यांचे ज्ञान हे हलक्या दर्जाचे ज्ञान होय, याविषयी त्या सर्वांचे एकमत होते. वेद हे ईश्वर निर्मित आहेत हे अमान्य करण्यात त्यांचे एकमत होते. यज्ञ व त्यांची फळे, यज्ञातील आहुती आणि ब्राह्मणांना द्यावयाची दक्षिणा या ब्राह्मणी तत्वज्ञानातील मूलभूत गोष्टींना चिकटविण्यात आलेले महात्म्य नाकारण्याच्या बाबतीत त्या सर्वांचे एकमत होते. तथापि उपनिषदांचा हा काही मुख्य विषय नव्हता. त्यांनी केलेली चर्चा ब्रह्म व आत्मा यांच्यावर केंद्रित झाली होती. विश्वाला बांधून ठेवणारे ब्रह्म हे सर्वव्यापी तत्व असून आत्मा हेच ब्रह्म होय असे आत्म्याचे ज्ञान करून घेण्यातच आत्म्याची मुक्ती आहे. उपनिषदांचा मुख्य सिद्धांत असा की ब्रह्म हेच सत्य होय आणि आत्मा म्हणजे ब्रह्म होय. उपाधीत गुंतवल्यामुळे आत्म्याला मी ब्रह्म आहे याची जाणीव होत नाही. प्रश्न असा होता की ब्रह्म ही एका वास्तव एक वास्तविकता आहे काय? उपनिषदांचे सिद्धांत माना मान्य करावयाचे की नाही हे या प्रश्नाच्या उत्तरावर अवलंबून होते. ब्रह्म हे सत्य आहे हे सिद्ध करणारा कोणताही पुरावा भगवान बुद्धांना मिळाला नाही, म्हणून उपनिषदांचे म्हणणे त्यांनी अमान्य केले. उपनिषदांच्या कर्त्यांना याविषयी प्रश्न विचारले गेले नव्हते असे नाही. जे प्रश्न विचारले गेले होते ते असे होते. अशा प्रकारचे प्रश्न याज्ञवल्क्या वल्क्यासारख्या महर्षीला विचारण्यात आले होते. बृहदारण्यक उपनिषदात याज्ञवल्क्याने महत्वाची कामगिरी बजावली आहे. त्याला विचारण्यात आले, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय? या प्रश्नांवर नेती नेती म्हणजेच मला माहीत नाही, मला माहीत नाही एवढेच याज्ञ याज्ञवल्क्य सांगू शकला. त्या ज्याच्याविषयी कुणालाही काही माहीत नाही ते सत्य कसे असू शकेल, असा भगवान बुद्धांचा प्रश्न होता. उपनिषदांचे म्हणणे केवळ कल्पनेवर आधारलेले असल्यामुळे ते नाकारण्यात भगवान बुद्धांना कोणतीही अडचण भासली नाही.